नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण लाडकी बहीण योजनासाठी जे फॉर्म भरले होते त्यांच्या याद्या आलेल्या आहेत, त्यात नाव कसं चेक करायचं आणि यादी कशी काढायची याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत पाहणार आहोत. मित्रांनो, लाडकी बहीण या योजनेची जे फॉर्म भरलेले आहेत ते आता मंजूर होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. त्याच्या याद्यासुद्धा येणं सुरुवात झालेली आहे. त्या कसं बघायचं तर गुगलवर जाऊन तुम्हाला तुमच्या कॉर्पोरेशनचं नाव टाकायचं, त्यांच्या वेबसाईटवर जाऊन तिथंच तुम्हाला दिसेल. आता उदाहरणार्थ आपल्याला आलेलं आहे धुळे जिल्ह्याचं यादी मंजूर झालेली आहे आणि ती यादी लागलेली आहे. तर आपण धुळे कॉर्पोरेशन टाकल्यानंतर तुम्हाला दिसेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी. या लाभार्थी यादीवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला त्या धुळे जिल्ह्यामध्ये ज्या महिलांची नावं माझी लाडकी बहीण या योजनेसाठी पात्र झालेली आहेत त्यांची तुम्हाला यादी दिसतील, ते आपण पाहूयात. यामध्ये तुम्हाला वार्ड वाईज म्हणजे वार्ड क्रमांकानुसार लाभार्थ्याची यादी पाहायला मिळणार आहे. बघा, तुम्हाला दिसले की ते वार्ड 1 क्रमांक यादी डाउनलोड, वार्ड क्रमांक 2 डाउनलोड, वार्ड क्रमांक 3 असे जेवढे त्यांचे वार्ड असतील तेवढ्या वार्डनुसार तिथे तुम्हाला यादी मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला वार्ड 1ची यादी पाहिजे असेल तर डाउनलोड बटनावर क्लिक कराल, तुम्हाला डाउनलोड करायची आहे. यादी डाउनलोड झालेली आहे आणि ती तुम्हाला अशा प्रकारे पाहायची आहे. या यादीमध्ये तुमचं नाव तुम्हाला दिसणार आहे. जर ते नाव तुम्हाला पाहायचं असेल तर वर सर्चमध्ये जर तुम्ही तुमचं नाव टाकलं तर तुमचं नाव जर असेल यादीमध्ये तर तुम्हाला ते दिसेल आणि नसेल तर ते त्रुटीच्या फॉर्ममध्ये असेल. अशा प्रकारे तुम्हाला सर्व जिल्हा, सर्व तालुक्याच्या कॉर्पोरेशनच्या वेबसाईटवर तुमची लाभार्थ्याची यादी दिसेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्याला पाहिजे असतील तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. तसंच आम्ही आपल्या कॉर्पोरेशनची यादी आल्यावर आम्ही आपल्याला व्हिडिओद्वारे कळवूच.